प्रयत्न करू.
याचे दिवसभराचा
धन्यवाद.
मी कोणाकडे जायला पाहिजे?
रिव्ह्यू आहे. त्याचबरोबर PMCचा एक वेगळा रिव्ह्यू आहे, त्याच्यामध्ये 34
धन्यवाद अविनाशजी.
मी हा पक्षाचा विषयच
गावांमधल्या
आजच्या
नाही, हा
विकास निधी,
कार्यक्रमाचे सगळेच
सामाजिक विषय आहे.
टॅक्सला जो
त्याच्यात मला
मान्यवर मंडळी
स्टे महाराष्ट्र
राजकारण आणायचंच नाही.
आपल्या
सरकारने
माझ्यासाठी
नागपूरकरांसाठी नव्हे
इलेक्शनच्या आधी दिला होता
वाल्मिक कराड हा राजकीय विषय
महाराष्ट्रासाठी सुपरिचित
त्याचा
नाहीये.
आहेतच, पण
स्टॅटस काय आहे?
It is a
आमची मागणी आहे ते तसंच राहावं, तर काही इलेक्शनचा
तरीसुद्धा त्यांचं औपचारिक स्वागत आपण करूया.
कधीही वाल्मिक कराड बीड आणि
जुमला नसावा आणि
देवेंद्रजींबद्दल
परभणीच्या गोष्टींमध्ये
कुठलाही
स्वागतपर बोलायचं तरी
कधीही राजकारण
रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्स
काय, लोक आधी
आणलेलं नाही आणि
कुणाकडूनही
त्यांना देवेंद्र म्हणायचे,
आणणारही नाही.
घेऊन म्हणजे
त्याच्यामुळे
आता अखिल
मागणी
वाल्मिक कराड
भारतीय
करू नये. म्हणजे आज
कुठल्या राजकीय
पातळीवर ते
स्टे दिलाय म्हणून रेट्रोस्पेक्टिव्हचा
पक्षाचा विषयच नाही.
सगळ्या लाडक्या बहिणींचे
अधिकार सरकारला देत नाही,
कॉम्पिटंट
देवाभाऊ झालेले आहेत.
तर ती पॉलिसी
अथॉरिटी कोण आहे? कॉम्पिटंट
राष्ट्रीय स्वयंसेवक
त्याप्रमाणेच पुढे करायची
त्याचा मंत्री आहे,
संघाचे कार्यकर्ते
चालावी.
पोलीस खात्याचे
आशा
तर ते आहेतच,
मंत्री हे माननीय
आणि अंगणवाडी
विद्यार्थी
मुख्यमंत्री आहेत.
सेविका की जी
सिंपल.
परिषदेचे सुद्धा ते कार्यकर्ते.
नवीन गावं घेत, कचरा मॅनेजमेंट आणि टॅक्स याच्यावर सविस्तर चर्चा झाली आहे.
ही निरागसता राजकारणात वावरताना त्यांच्यासाठी एक ढाल सुद्धा झालेली आहे.
त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की धायरी असेल, सिंहगड रोड असेल, तिथला जे सर्व्हिस रोड्स आहेत त्याचं काम तातडीने पूर्ण करून घेतील.
मंडळी, देवेंद्रजींबद्दल बोललेले हे सगळी वाक्य माझी नाही आहेत बरं. ही सगळी वाक्य या ठिकाणी जे आजचे प्रमुख वक्ते बसलेले आहेत विवेकजी त्यांची आहे.
पाण्याचे जे प्रश्न आहेत तिथे काही टॅक्सचे इश्यूज आहेत, लोक टॅक्स भरतात पण त्यांना पाणी मिळत नाही अजूनही, त्याच्या काही टाक्यांच्या व्हिजिट्स आम्ही जॉईंटली करू, काही वेगळ्या करू.
देवेंद्रजी मुख्यमंत्री असले तरी ते मुळात एक सेवेकरी आहेत.
आणि ज्या वॉर्ड लेवलला ज्या कमिटीज आहेत तिथे ठराविकच 30 लोकांना बोलवलं जातं, ते कदाचित सगळे स्टेक होल्डर्सही नसतील, तर ती बॉडी जास्ती ब्रॉड करून स्थानिक लोकांना त्याच्यात घ्यावं आणि त्याच्यात कुठलाही कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट कुणाचाही नसावा, अशा लोकांना त्या कमिटीला बोलवावं, त्यांचं हिअरिंग घ्यावं, अशा अनेक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झालेली आहे.
ते आधी नगरसेवक होते, आता राज्याचे सेवक आहेत. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून कॅन्सरग्रस्तांची सेवा करतात. वडिलांच्या नावानं सुरू होत असलेल्या डायग्नोसिस सेंटरमधून ते रुग्णांची सेवा करणार आहेत. मुख्यमंत्री निधीतून त्यांनी कितीतरी लोकांना आरोग्यासाठी निधी दिलाय. सेवा हमी कायद्याचे ते पुरस्कर्ते आहेत. सेवा संस्थांना पुरस्कार देण्यासाठी अशा सेवेकरी नेत्यांची लाभलेली उपस्थिती खरंच आजच्या या कार्यक्रमासाठी अमूल्य आहे आणि त्यांचं स्वागत श्रीयुत श्रीधरराव गाडगे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तुम्हाला काय विचारायचं? नाही, जिल्हाधिकाऱ्यांकडे हेच ना, इरिगेशन, रस्ते, वीज, काही कॉन्फ्लिक्ट आहेत की नॅशनल हायवेची काही कामं प्रलंबित आहेत, त्याला कलेक्टरांकडून आम्हाला मदत हवी आहे. काही ठिकाणी लँड ऍक्विजिशनचे इश्यूज आहेत, काही ठिकाणी पोल्युशन, प्रचंड प्रदूषण हे बारामती लोकसभा मतदारसंघात वाढतंय, पाण्याचं प्रचंड प्रदूषण आणि हवेचं प्रदूषण ते कंट्रोल करणं तातडीची गरज आहे. त्याच्यामुळे त्याची आणि इरिगेशन, एकीकडे सरकार म्हणतं पाणी प्रचंड आहे, मग पाणी जर प्रचंड आहे तर सगळ्या उपसा योजना या पूर्ण क्षमतेने का चालत नाही याचा रिव्ह्यू घेतला. आणि फॉरेस्टमुळे जे काही विकास कामं अडकलेली आहेत त्याचाही रिव्ह्यू आम्ही कलेक्टरांकडे घेतला. आणि इथून आता PWDचा रिव्ह्यू आहे आणि त्याच्यानंतर MSCBचा.
आणि पुण्यामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर आहे. पुणे शहर हे जगामध्ये चौथ्या क्रमांकावर वाहतूक कोंडीमध्ये आहे असा एक निष्कर्ष समोर आलेला आहे.
कारण का प्लॅनिंगच नाहीये ना, मल्टिपल कामं एकाच वेळेस काढली जातात, सर्व्हिस रोड वेळेवर होत नाही आणि ज्या पद्धतीने या भागाचा लोकसंख्या पुण्याची वाढते, म्हणजे बिल्डिंग्स मोठ्या होत आहेत पण त्याला जे सपोर्ट सिस्टम इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे ते पूर्णपणे अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने पुण्याचं कोलॅप्स झालेलं आपल्याला सगळ्यांनाच दिसतंय, आपण जगतोय ते लोक. आपण म्हणजे मी लोकप्रतिनिधी म्हणून किंवा विरोधी म्हणून टीका करत नाही, नागरिक म्हणून पण आपल्या सगळ्यांचा अनुभव काही वेगळा नाही.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वाल्मिक कराड यांनी तिथल्या काही शेतकऱ्यांना सुद्धा फसवलेलं आहे. हार्वेस्टर प्रकरणामध्ये ते शेतकऱ्यांनी अजितदादांकडे तक्रार केली होती, पण दादांनी काय फारसं गांभीर्याने घेतलं नाही असं आता त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुमच्या मतदारसंघात
मी आज दुपारी कबड्डीचा मोठा कार्यक्रम आहे बारामतीला 6 वाजता, तिकडे मी जाणार आहे आणि ते झाल्यानंतर किंवा उद्या कृषकचा जो कार्यक्रम आहे, या दोन्ही कार्यक्रमांसाठी मी बारामतीला जाणार आहे. तेव्हा मी या सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यांनी हा खूप गंभीर आरोप केलेला आहे आणि त्यांच्यावर जर अन्याय झाला असेल तर सरकारने हे फार गांभीर्याने घ्यावे. मी त्यांची भेट घेऊन त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत, बारामती लोकसभा मतदारसंघातल्या कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय झाला असेल तर त्याचा जो प्रश्न असेल तर मग सरकार दरबारी आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसपर्यंत ते मी पोहोचवायची ही माझी नैतिक जबाबदारी आहे.
पण
तुम्ही दादांकडे तुम्ही बोलणार आहात का या विषयावर? कारण की तुम्ही बारामतीत असणार आहात, तिथे दादा देखील असणार आहेत, त्या दिवशी तुम्ही बोलणार का दादा?
मी माननीय मुख्यमंत्र्यांशीच बोलीन, कारण हे डिपार्टमेंट उद्या मला वाटतं पार्ट डिपार्टमेंट कुणाकडे आहे आणि इन्क्वायरी करायला लागेल, ही सगळी कंप्लेन आणि इन्क्वायरी त्याची व्हायला लागेल आणि ती होम मिनिस्ट्रीकडे जाईल आणि होम मिनिस्टर हे मुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे आणि हे टीव्हीवर वारंवार मी अनेक नेत्यांकडून बोललेलं बघते, त्याच्यामुळे जे नेते बोलतायत, मग संदीप क्षीरसागर असतील किंवा बाप्पा बोलतायत, त्याच्यानंतर बीजेपीचे सुरेश धस बोलतायत, जितेंद्र आव्हाड बोलतातच आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या लोकांचे ज्या ज्या टीव्हीवर तुमच्या चॅनलवर मी त्यांना लाईव्ह बघते, त्यांच्याच थ्रू या सगळ्या अंजलीताई दमानिया त्याच्याबद्दल बोललेल्या आहेत. त्यामुळे हा अतिशय गंभीर विषय, सिरियस करप्शन चार्ज. आणि या देशामध्ये जर ज्या कष्ट करणाऱ्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यावर जर एवढं मोठं करप्शन जर होत असेल तर अतिशय दुर्दैवी आहे, वेदना देणार आहे, चिंताजनक आहे. आणि हा विषयाला माननीय मुख्यमंत्र्यांची इश्यू कोण आहे, इश्यू कुणाकडे येतो? Competent authority. Competent authority कोण आहे? मी सिस्टम प्रमाणे जाते ना.
वाल्मिक कराड
सिस्टम प्रमाणे एखादा जेव्हा गुन्हा येतो तो गुन्हा कुणाला सांगायचा असतो? पोलीस स्टेशन किंवा होम मिनिस्ट्री, राईट? या राज्याचा होम मिनिस्टर कोण आहे? मग कुणाकडे जायला पाहिजे?
पण माझं म्हणणं असं, त्यांच्या बाजूचे नेते आहेत तर तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे.
मी हा पक्षाचा विषयच नाही, हा सामाजिक विषय आहे, त्याच्यात मला राजकारण आणायचंच नाहीये. माझ्यासाठी वाल्मिक कराड हा राजकीय विषय नाहीच आहे. It is a crime.
मी कधीही वाल्मिक कराड, बीड आणि परभणीच्या गोष्टींमध्ये कधीही राजकारण आणलेलं नाही आणि आणणारही नाही. त्याच्यामुळे माझ्यासाठी हा कुठल्या राजकीय पक्षाचा विषयच होत नाही. आणि कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे? कॉम्पिटंट अथॉरिटी त्याचा मंत्री आहे, पोलीस खात्याचे मंत्री हे माननीय मुख्यमंत्री आहेत. सिंपल.
वाल्मिक कराडवरती काल मकोका अंतर्गत कारवाई झाली. त्यानंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून आणखी जोरात आहे.
विरोधक म्हणजे कोणी कोणी केली आहे?
ते सुरेश धसांनी पण केली आहे, सगळ्याच विरोधकांकडून.
हे सुरेश विरोधक.
ओके, माझे त्याच्या आधी काही प्रश्न आहेत. मला सरकारला काही प्रश्न विचारायचे आहेत, कारण हे सगळं अनालिसिस तुमच्या चॅनल्स, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, रोहित पवार, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड, अनेक बाप्पा सोनावणे, अशा अंजलिताई दमानिया, चॅनल्सचे अनेक कॉम्पेअर्स, काही यूट्यूब चॅनल्सचे जे इन्फ्लुएन्सर्स आहेत, सगळे अनेक प्रश्न विचारतायत. त्याच्याच माझ्या मनातले काही प्रश्न आहेत, ते काही मी क्रिएट केलेले नाहीत, ते हा सगळा जो डेटा तुमच्या सगळ्यांकडे येतो त्याच्यावर नाहीत. पहिलं मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की अकाउंट जे सील केले, हे किती अकाउंट सील केलेत पहिलं, आणि त्याच्यात पैसे किती आहेत ह्याची काहीच माहिती आपल्याकडे येत नाही. हे जर एक्स्टॉर्शन असेल, जे सरकार मान्य करतंय, FIR सांगतंय की त्याच्यात एक्स्टॉर्शन आहे, तर जर एक्स्टॉर्शन झालं असेल तर ईडी का ह्याच्यात लागत नाहीये? एक्स्टॉर्शन ऐकीव गोष्टींवर अनिल देशमुख साहेब, संजय राऊत साहेब, नवाब मलिक आणि भुजबळ साहेब, किती लोकांची तुम्हाला उदाहरणं देऊ? त्यांना पटकन ईडी लावली, FIR झाले, अटक झाली, सगळं झालं, ॲट ॲब्सोल्युटली सुपर स्पीड. मग वाल्मिक कराडांच्या केसमध्ये एक्स्टॉर्शनची केस ही त्याच्यातला ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे तो अजूनही फरार आहे. फरार आहे म्हणजे कुठे गेला हा माणूस? म्हणजे ज्यांनी खून केलेला आहे ती व्यक्ती फरार आहे.
त्यांच्याकडे सरकार म्हणायला आहे, पण 1000 कोटी रुपये 70,000 कष्ट करणाऱ्या मेरिटवर पास झालेल्या शिक्षकांना जो शब्द.
अजून पोलिसांना काही फरार व्यक्ती सापडत नाही. दुसरं अजून पाचवा मुद्दा की व्हॉइस सॅम्पल जे वाल्मिक कराडांचं गेलंय त्याचा